लग्न म्हणजे पवित्र बंधन, दोन जीवांचे मिलन. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तुमच्याही घरात विवाह इच्छुक मुलं मुली आहेत का? त्यांचा विवाह जमण्याला अडचणी येत आहे? बऱ्याचदा स्थळं येत आहे पण काही ना काही कारणास्तव लग्न जमत नाही आहे. हिंदू धर्मात लग्नाला खूप महत्त्व आहे. लग्न म्हणजे एक असं वळणबिंदू असतं जिथून व्यक्तीसाठी सर्व काही बदलत असतं. एखाद्या व्यक्तीच्या सामाजिक आणि आध्यात्मिक विकासात विवाह महत्त्वाची भूमिका बजावतो. परंतु कधीकधी काय होतं, बरेच लोक म्हणजे बरेच मुलं मुली असं असतात की त्यांचं विवाह जमायला खूप अडथळे येतात, त्यांचं लवकर लग्न जमत नाही. त्याचवेळी काही लोकांच्या वैवाहिक जीवनात देखील अनेक अडथळे येतात. तर अशा परिस्थितीत या समस्यांचे निराकरण कसे करायचे यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय करण्याचा सल्ला दिला जातो की जे उपाय केल्यामुळे लग्न लवकर जमतं आणि वैवाहिक जीवनातील काही अडथळे असतील तर ते देखील दूर होतात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्यांचं लग्न लवकर जमत नाही त्यांच्यासाठी अचूक उपाय सांगणार आहेत. त्याचबरोबर वैवाहिक जीवनातील काही अडथळे असतील तर ते देखील या उपायांनी दूर होतील. तर हे जे उपाय आहेत ते ज्यांच्या वैवाहिक जीवनात अडथळे आहेत त्यांनी स्वतः करायचे आहेत किंवा ज्यांचं लग्न जमत नाही त्या मुलांनी मुलींनी हे उपाय स्वतः करायचे आहेत. तर चला जाणून घेऊया असे ते कोणते उपाय आहेत. पहिला उपाय, भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करणे. तुमच्याही लग्नात अडथळे येत असतील, तुमच्या मुलामुलींच्या लग्नात अडथळे येत असतील, वारंवार तुम्हाला समस्यांना सामोरं जावं लागत असेल, त्यांच्यावर मात करण्यासाठी ज्यांच्या म्हणजे ज्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नात अडथळे येत आहे त्याने स्वतः जर भगवान शिव आणि माता पार्वतीची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली तर लवकरात लवकर विवाहाचे योग जुळून येतील. दुसरा उपाय असा आहे ते म्हणजे नित्यनियमाने शिवलिंगावर दूध अर्पण करणे किंवा शिवलिंगाला दुग्धाभिषेक घालणे. शिवलिंगावर ज्यावेळेस तुम्ही दूध अर्पण कराल त्यावेळेस कच्च्या गाईच्या दुधाचा वापर करायचा आहे. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि ते तुम्हाला विवाहासाठी आशीर्वाद देतात. फक्त ज्यावेळेस तुम्ही दूध अर्पण करण्यासाठी घेऊन जाल तर ते तांब्याच्या भांड्यात न्यायचं नाही. शक्यतो शिवलिंगाला ज्यावेळेस तुम्ही दूध अर्पण करत असाल ते स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा इतर कोणत्या धातूच्या भांड्यात घेऊन जायचं आहे. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्हाला शिवलिंगाची पूजा करायची आहे, दुग्धाभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा अकरा वेळेस दररोज जप करायचा आहे. दररोज तुम्ही ही सेवा करायची आहे. लवकरात लवकर तुमचे विवाहाचे योग जुळून येतील.
पुढचा जो उपाय आहे तो आहे पांढऱ्या अर्क वनस्पतीचा उपाय. तर पांढऱ्या अर्क वनस्पती म्हणजे काय ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. पांढरी अर्क वनस्पती म्हणजे ज्या वनस्पतींमधून पांढऱ्या रंगाचा अर्क स्रवतो त्यांना पांढरी अर्क वनस्पती म्हणतो. विशेषतः पांढरी तुती. पांढरी तुतीची वनस्पती बऱ्याच जणांना माहिती असेल. पांढरी तुती ही जी वनस्पती आहे ही आशिया खंडातील एक पाणीदार वनस्पती आहे जी जगभरात सर्वत्र आढळते. तर हे एक पांढऱ्या अर्क वनस्पतीचं उत्तम उदाहरण आहे. पांढरी अर्क वनस्पती भगवान गणेशाला खूप प्रिय आहे आणि भगवान शिवाला त्या पांढऱ्या अर्क वनस्पतीची फुले अर्पण करण्याची परंपरा आहे. तर ज्यांच्या घरात विवाह इच्छुक मुलं मुली आहेत पण त्यांचं लग्न जमत नाही आहे, काही कारणास्तव त्यांच्या लग्न जमायला अडथळे येत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये लवकर लग्न व्हावं असं जर वाटत असेल तुम्हाला तर त्या मुलाने किंवा मुलीने स्वतः सोमवारी पांढऱ्या कमळाच्या फुलावर आणि त्याच्या पानांवरती राम लिहा आणि भोले बाबांना अर्पण करा. लवकरात लवकर लग्न जमेल. तर तुम्हाला हा उपाय फक्त एका सोमवारी करायचा नाही आहे, तर तुम्ही जोपर्यंत लग्न जमत नाही आहे तोपर्यंत प्रत्येक सोमवारी हा उपाय करत राहा किंवा कमीत कमी अकरा सोमवार हा उपाय करा. लवकरात लवकर तुमचे विवाहाचे योग जुळून येतील किंवा ज्यांच्या वैवाहिक जीवनात काही समस्या आहेत त्यांनी देखील हा उपाय केला तर वैवाहिक जीवनातील समस्या लवकरात लवकर दूर होतील. पुढचा उपाय आहे ते म्हणजे हनुमानजींची पूजा करायची आहे. जर एखाद्या मुलाच्या किंवा मुलीच्या कुंडलीमध्ये मंगळ दोष सांगितलेला असेल आणि त्यामुळे जर त्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नसेल, त्याचं लग्न जमायला विलंब होत असेल तर मंगळवारच्या दिवशी हनुमानजींची विधिपूर्वक पूजा करायची आहे. म्हणजे हनुमानजींना शेंदूर अर्पण करायचं आहे, त्याचबरोबर मंदिरात जाऊन दिवा लावायचा आहे, सोबतच रुईच्या पानांची माळ देखील हनुमानजींना घालायची आहे. फक्त जर मुलीला हा उपाय करायचा आहे तर त्या मुलीने हनुमानजींना शेंदूर लावायचा नाही आहे, कारण त्यामुळे आपला स्पर्श हनुमानजींना होतो, म्हणून स्त्रीचा स्पर्श हनुमानजींना होऊ नये म्हणून मुलीने शेंदूर अर्पण करणं टाळायचं आहे. बाकी विधिपूर्वक पूजा त्या मुलीने करायची आहे. प्रत्येक मंगळवारी हनुमानजींना नारळ देखील फोडायचा आहे. सलग पाच मंगळवार असा उपाय केल्यामुळे लवकरात लवकर लग्नाचे योग जुळून येतील. लवकरात लवकर विवाहाचे योग जुळून यावे असं तुम्हाला वाटत असेल, पण कुंडलीत जर शुक्र ग्रहाचा दोष सांगितलेला असेल, शुक्र कमजोर सांगितला असेल आणि त्यामुळे जर विवाहात अडथळे येत असतील तर त्यासाठी शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. शुक्रवारच्या दिवशी गंगाजलामध्ये काळे तीळ मिसळायचे आहे आणि भगवान शंकराला त्या काळे तीळ मिश्रित गंगाजलाने अभिषेक करायचा आहे.
हा उपाय केल्यामुळे कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत होतो आणि इतर अशुभ ग्रहांचा जर काही प्रभाव असेल तुमच्या पत्रिकेमध्ये तर तो प्रभाव देखील कमी होतो. तर तुम्हाला सलग पाच शुक्रवार हा उपाय करायचा आहे. पाच शुक्रवारी तुम्हाला गंगाजलामध्ये काळे तीळ मिसळून भगवान शिवशंकराला अभिषेक करायचा आहे. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे शुक्रग्रह मजबूत होईल आणि लवकरात लवकर विवाहाचे योग जुळून येतील. पुढचा उपाय असा आहे, लग्न कार्यात जर अडथळा येत असेल तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे फोटो किंवा मूर्ती आपल्या घरात असेल तर त्यासमोर आपल्याला रोज सकाळी नित्यनियमाने अंघोळ झाल्यानंतर आपण ज्यावेळेस देवपूजा करतो तर देवपूजा करत असताना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यासमोर आपल्याला चिमूटभर हळद अर्पण करायची. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी हरभऱ्याची डाळ आणि हळद आणि त्यासोबत थोडासा गूळ यांचं दान आपल्याला गरजू व्यक्तींना करायचं आहे. तुम्ही मंदिरात किंवा इतर ठिकाणी कुठेही जाऊन प्रत्येक गुरुवारी थोडीशी हरभरा डाळ, हळद आणि गूळ हे दान करायचं आहे. असं मानलं जातं की हा उपाय केल्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात आणि लग्नामध्ये लग्न जमायला काही अडथळे येत असतील तर ते देखील नाहीसे होतात. आणखी एक उपाय तुम्ही असं करू शकता, लग्न जमायला अडथळे येत असतील तर किंवा तुमचं नातं असेल ते जर तुटण्याच्या मार्गावर आलं असेल, म्हणजे वैवाहिक जीवनात कधी कधी मतभेद होतात, चढउतार सुरू असतात, मग नातं इतकं टोकाला जातं की ते तुटण्याच्या मार्गावर आलेलं असतं. तर अशा स्थितीत तुम्हाला काय करायचं आहे, ते नातं तुम्हाला टिकवून ठेवायचं असेल तर गुरुवारच्या दिवशी पीठ घ्यायचं, आपलं गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यात हळद मिसळून ते आपण ज्याप्रमाणे भिजवतो कणिक पोळ्या बनवण्यासाठी तर त्याप्रमाणे ते पीठ आणि हळद भिजवायचं आहे. त्यामध्ये थोडासा गूळ देखील टाकायचा आहे आणि त्याचे छोटे छोटे पेढे बनवायचे आहे. कमीत कमी तुम्ही एकवीस पेढे त्या पिठापासून तयार करायचे आणि तुम्ही स्वतः ते गाईला खायला घालायचे आहे. गौमातेच्या आशीर्वादाने तुमचं नातं तुटणार नाही आणि समजा लग्न जमत नसतील, अडथळे येत असतील तर ते अडथळे देखील येणार नाही. आणखी एक शेवटचा उपाय सांगते. तो उपाय असा की तुम्ही रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं पारायण देखील करू शकतात. आता ते पारायण कसं करायचं, त्याचं उद्यापन कसं करायचं, नियम काय आहेत याबद्दलची माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर अशा प्रकारे ज्या मुलामुलींचं लग्न जमत नाही आहे, समस्या येत आहे, लग्न जमायला अडथळे येत आहेत, तर त्यांच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये खूप उपाय सांगितलेले आहे. तुम्हाला जो उपाय सोपा वाटेल तो उपाय तुम्ही करू शकता किंवा सर्वचे सर्व उपाय केले तरीही चालतील. फक्त उपाय करताना ते प्रामाणिक मनाने करा, लवकरात लवकर त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.